हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार आहे गुरुवार. हा गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि पाऊस आमच्याकडे आलेला होता मंगळवारी. तर मंगळवारी हा पावसाचं मी शूटिंग घेतलेलं होतं. तर बघू शकताय खूप जोरात आणि मुसळधार पाऊस आलेला होता मंगळवारी आणि मंगळवारपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आमच्याकडे. बुधवार आणि गुरुवार दोन्हीही दिवस पाऊस चालू आहे. तर चला, जून महिन्यातला हा रोहिणी नक्षत्राचा पाऊस तर आमच्याकडे चालू झालेला आहे. मुली मात्र पार्किंगमध्येच पावसामध्ये भिजत होत्या, कारण की हवेनं ना वाऱ्यासोबत ना पाऊस असा धबधब्यावरून जसं पडतं पाणी किंवा असं शावर जसं टाईप असतं ना, तसं ते पाणी आतमध्ये गेटमधून आतमध्ये येत होतं. त्याच्यामध्ये त्या मुली पावसामध्ये भिजत होत्या. इकडे मी तुम्हाला खिडकीतून पाऊस दाखवते. किचनचे पाठीमागची जी खिडकी आहे ना, तिथून बघा आपलं मोगऱ्याचं झाड वगैरे आहे. इतकी हवा आणि वारं विजा वगैरे असं सुटलेलं होतं आणि पाऊस मुसळधार छान चांगला पाऊस झालेला आहे. रानातनं पाणी निघालं म्हणतात ना, शेतातून पाणी निघालेलं आहे. तर चला, असो आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आता पाऊस सुरू झाला आहे म्हटल्यानंतर कपडे तर सुकवणं म्हणजे मला इथं पार्किंगमध्येच कपडे सुकवावे लागणार आहेत किंवा मी सुकवते. तर आता इकडे वरचं जे काय जाळं जळमट आहे ना, ते सगळं काढून घेते. पार्किंग आता मी आज स्वच्छ म्हणजे करणार आहे. वरून सगळं पहाटे उठल्यानंतर पार्किंग सगळं आवरून घेतलेलं आहे, गेट वगैरे सगळं झाडून घेतलेलं आहे. आणि पावसाने सुद्धा मग बराच सारा चिखल पार्किंगमध्ये सुद्धा झालेला होता. बाहेरचं आतलं सगळं झाडू मारून वगैरे घेतलेलं होतं. आणि पावसाने आमच्या दारात तर तुम्हाला माहिती आहे ताईंनो, खूप चिखल होतो. आणि मग सकाळ संध्याकाळ ते पार्किंग धुणं हे सगळं सारखं चालूच राहतं. पाऊसमध्ये पाऊस सुरू झाला की धूळ कमी होते, पण चिखलाचं चिखल चालू होतो. पण असं ताईंनो, पाऊस तर पाहिजेच आहे. तुमच्याकडे पण पाऊस चालू झाला का नाही हे मला कमेंट करून सांगा ताईंनो. तर आता इकडे बघा, सकाळी सकाळी म्हणजे हा गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि गुरुवारी होती म्हणजे आहे अमावस्या. तर अमावस्याला मग मी जाळं जळमट सगळं असं काढून घेतलं आणि देवपूजासुद्धा मी आज करणार आहे. तर सकाळी सकाळी मस्त पाऊस पडून गेल्यानंतर बघा मोगऱ्याची फुलं, मोगऱ्याला फुलं मात्र जसं जसं ते वातावरण पावसाचं होईल किंवा पाऊस पडला आहे ना, तसं तसं खूप साऱ्या कळ्या मोगऱ्याला आलेल्या आहेत. आणि रोज एक मस्त असा गजरा होतोय. त्याचबरोबर देवांना पण फुलं होतात आहे. देवांना पुरून असे गजरा वगैरे होतो. तर खूप सारे फुलं, जास्वंदीला तर काही विचारूच नका, खूप फुलं येतात. तर सगळ्या ताई घेऊन जातात देवाला वगैरे वाहतात. मोगऱ्याची फुलंसुद्धा मी काही थोडीशी तोडलेली आहेत आणि काही थोडीशी झाडाला ठेवलेली आहेत. शेजारच्या दुसऱ्या ताई पण घेऊन जात असतात. तर ना इथे बघा एवढी फुलं मी तोडून घेतलेली आहेत.
आणि ताईनं तुम्हाला मी सांगते, मला मोगऱ्याची फुलं म्हणजे तोडायला आवडत नाही. त्या झाडावरती मला फुलं बरी वाटतात, म्हणजे झाडावरती पाहायला फुलं खूप छान वाटतात. एक किंवा दोन फुलं मी तोडत असते देवासाठीच फक्त, जेवढे काही लागतील दोन फुलं आणि जास्वंदीची दोन फुलं अशी तोडते. पण मुली म्हणतात मग की फुलं तोडत जा, तू लवकर उठतेस ना तर फुलं तोडून घेत जा, दुसऱ्या सगळ्या ताई घेऊन जातात आणि तू फुलं तोडत नाही आहेस, एवढं लवकर उठूनसुद्धा तू फुलं तोडत नाही आहेस. म्हणून मग मी आज फुलं तोडून घेतलेली आहेत. मुली उठे उठेपर्यंत बाकीच्या इतर दुसऱ्या ताई असतात ते घेऊन जातात, तर त्यामुळे मग एका दिवशी तरी मी तोडत असते. तर असं ताईनं दुसऱ्या पण ताईला मी देते आणि आपल्यालाही मलाही थोडीशी मी घेत असते. आणि फुलं सकाळी फक्त दहा वाजेपर्यंत झाडावर राहतात मोगऱ्याची आणि दहा नंतर ते सुकून जातात. त्यामुळे चला असो ग गजरा तरी होतो, केसात तरी माळायला होतो. काही ठिकाणी गजऱ्यासाठी सुद्धा म्हणजे गजराच भेटत नाही आहे आणि फुलांचा तर काही विचारूच नका. तर आपल्याकडे आहे, जोपर्यंत झाडाला फुलं येतात तोपर्यंत गजरा करून केसामध्ये माळणार आहे. आणि मुली आहेत त्या देतात मला गजरा करून, त्यामुळे तर असो. चला इकडे आता लाईट गेलेली आहे. पाऊस म्हटलं की लाईट तर जातेच आणि सकाळी सकाळ सकाळी लाईट गेली की मग तर लय डोकं आउट होतं बघा ताईनो. आता इकडे बघा गिझर आहे म्हणजे आंघोळीसाठी बाथरूममध्ये, त्याच्यामुळे पाणी वगैरे गरम करायची गरज पडत नाही. पण आता इथे बघा लाईट गेल्यामुळे पाणी गॅसवरती ठेवलेलं आहे. पाणी गॅसवरती तापवायचं म्हटलं की स्वयंपाकाला मला खूप आधी अडचण होती आणि मग एक गॅसवर ते पातेलच मग सगळ्याला ते उतरून द्या रे, परत ते त्याच्यावरती ठेवा रे, मग ह्यामध्ये माझा बराचसा वेळ जातो. पण असो ताईंनो, चहा वगैरे घेतला, दही जे काही विरजण होतच आहे ती विरज म्हणजे टाकली दह्यामध्ये. आणि ना मी दूध ना ताईंनो फ्रीजमध्ये ठेवत नाही, मला फ्रीजमध्ये ठेवलेल्या दुधाचा चहा किंवा दूध आवडत नाही. त्यामुळे ना किचन ओट्यावरती दूध असतं सकाळ संध्याकाळ, म्हणजे चोवीस तास हे किचन ओट्यावरती दूध असतं, सकाळ संध्याकाळ फक्त मी गरम करत असते. आणि तर असं बघा ताईनो, आणि जी काय गरम करू करून साई शिल्लक राहील शेवटी पातेल्यामध्ये ती सगळी विरजनामध्ये टाकत असते. तर फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध असतं ना, त्या दुधाचा चहा आहे ना पाण्यासारखा होतो असा पातळ असा, आणि फक्त साई खूप सारी साई येते आणि त्या साईचं तूप तर निघतच नाही ताईनो, ती फक्त साई येते वरती दिसते पण तूप निघत नाही. त्यापेक्षा असं खूप सारं दूध तापवून तापवून जी साई जमा होते ना त्या त्या साईचं तूप खूप जमा म्हणजे खूप तयार होतं. तर तीच साई खरी असते, त्याचं तूप खूप सारं निघतं. तर असं ताईनं इकडे ना पोहे वगैरे चाळून घेत आहे. किराणा मात्र संपलेला आहे, किराणा मला भरायचा आहे. आता बघू, श्रेया जाणार आहे नऊ तारखेला, तर रविवारी जाणार आहे, मग रविवारी बघू वगैरे भरणार आहे किराणा, कारण की तिला पण कपडे वगैरे आणणं हे ते म्हणजे इकडं तिकडं बाहेर थोडंसं घेऊन जाणं, ह्याच्यामध्ये मी थोडीशी बिझी आहे. आणि बघू म्हटलं आणायला येईन किराणा वगैरे. तर त्याची पण स्कूल ना दहा तारखेपासून भरणार आहे आणि आपल्या सात्विक दादाची स्कूल भरलेली आहे, पाच तारखेपासून त्याची शाळा भरलेली आहे. आज त्याचा स्कूलचा दुसरा दिवस आहे. आणि ताईनो त्याचं जे टायमिंग आहे आत्ता सध्याचं फक्त नववी दहावीचीच फक्त स्कूल चालू झालेली आहे. इतर वर्गांना अजून म्हणजे सुट्ट्याच आहेत, त्यांच्या शाळा भरलेल्या नाही आहेत. नववी दहावीचे फक्त पाच तारखेपासून स्कूल चालू झालेले आहे. इतर वर्गांच्या स्कूल तेरा तारखेला भरणार आहे. तेरा तारखेपर्यंत हे त्याचं सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत स्कूल असणार आहे. बस वगैरे चालू झालेले नाही. तो जाताना चालत जातो आणि येताना त्याचे पप्पा म्हणजे मग त्याला घ्यायला जातात. सकाळ सकाळी त्याच्या पप्पांचं आवरलेलं नसतं किंवा आवरलेलं असलं तर मग ते सोडायला वगैरे जातात आणि मग येताना तो चालत येतो. म्हणजे एक टाईम त्याला सोडतात, एक टाईम चालत यायला लावतात, कारण की चालण्याची पण मुलांना थोडीफार सवय असावी, तर त्यामुळे त्याला एक टाईम चालत लावायला लावतो. काही फारसं लांब नाही आहे, अगदी पंधरा वीस मिनटं लागतात, वीस मिनटं तर आरामशीर जातात चालत जाण्यासाठी. समीक्षाची स्कूल तेरा तारखेला भरणार आहे आणि तेरा तारखेपर्यंत म्हणजे तेरा तारखेपासूनच बस चालू होणार आहे. तर श्रेयाची स्कूल मात्र दहा तारखेपासून चालू होणार आहे. ती नऊ तारखेला गावाला जाणार आहे. आमच्या ताई गावाला जाणार आहे, तर मी त्यांच्यासोबत तिला पाठवणार आहे. तर त्यामुळे तिला एवढा दिवस मी तिला इथं ठेवून घेतलेलं होतं. म्हटलं जाणार आहे गावाला कोणीतरी तर त्यांच्यासोबत तू जाशील. तर ताई गावाकडे त्यांचं म्हणजे लग्न आहे, तर त्या लग्नासाठी जाणार आहे. तर आमच्या म्हणजे माझं माहेर आहे तिथंच त्या जाणार आहेत. तर मग म्हटलं जाता जाता म्हणजे तिला तिथं सोडतील. तर असं ताईनं म्हणजे आमच्यातले पण आमच्या पण घरातले तिथं लग्नाला येणार आहेत, तर आणि ह्या पण ताई पण जाणार आहेत आणि त्यामुळे मग ते घेऊन जाणार आहे श्रेयाला. शेअर शेअर करेन ताईनं तुम्हाला मी. आता इकडे मी सकाळ सकाळी एक भाजी तुम्हाला दाखवते. तर काळ्या चण्याची भाजी करणार आहे, तर त्याची रेसिपी शेअर करते. काही नाही ताईनो, अगदी साधी सोपी पद्धतीने आहे. काळे चणे मी रात्री भिजत ठेवलेले होते आणि सकाळी त्याला कुकरमधून दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या, मीठ टाकून मी शिजवून घेतलेलं होतं. त्यानंतर इकडे बघा ओलं खोबरं खिसलेलं आहे. त्यानंतर खूप सारा कांदा मी बारीक कट करून घेतला होता, तो चांगला भाजून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली, ओलं खोबरं चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर आपलं हळदी पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. इतर मसाले माझे संपलेले आहे, धना पावडर नाही आहे, काहीच नाही आहे, गरम मसाला कोणताही मसाला नाही. त्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर टाकलेला आहे टोमॅटो बारीक असा चिरून. हे सगळं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. टोमॅटो मात्र चांगला मी परतवून घेतलेला नाही, थोडा भाजीमध्ये पण दिसला पाहिजे. आणि त्यामध्ये टाकलेला आहे चवीनुसार मीठ आणि आपला घरचा काळा मसाला जो आहे तो टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि आपले शिजवून घेतलेले जे काही काळे चणे आहेत ना, म्हणजे आपण हरभरे बोलतो, तर ते हरभरे टाकलेले आहेत. शिजवून घेतलेले हरभरे यामध्ये टाकले, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे काही हरभरे शिजवलेलं पाणी आहे ना, ते सुद्धा या भाजीमध्ये टाकायचं आहे. आणि शिल्लक राहिलेलं पाणी तुम्ही आपण म्हणजे पिऊ पण शकतो सूप म्हणून, किंवा शिजवलेल्या हरभऱ्याचं पाणी खूप म्हणजे हेल्दी आहे, प्रोटीन असतं ह्या हरभऱ्यांमध्ये हरभऱ्यामध्ये. तर हरभरे खाल्लेले खूप चांगले असतात बघा. तर मिक्स करून घेतलेलं आहे. या वेळेला तुम्ही भाजी ना थोडीशी मॅशरने मॅश करून घेतली तरीही चालेल, म्हणजे एकसारखी दिसेल, भाजीला थोडासा दाटसरपणा येईल. पण मी अशीच ठेवलेली, लपथपी म्हणतात ना, तर त्या पद्धतीनं. तर ही एक मी सकाळची भाजी केलेली होती. तर आज सकाळी नाश्ता पण झालेला आहे, प्लस ही भाजी पण झालेली आहे. आणि म्हणजे मी तुम्हाला ताईनं सांगते, मी सकाळचा स्वयंपाक सगळा असा करून घेते आणि संध्याकाळीसुद्धा आम्ही हा स्वयंपाक खातो. जर कमी पडला तर भाताचा कुकर वगैरे मी संध्याकाळी लावत असते.
तर दिवसभर मुलं खाणारे असतात. सकाळी सात वाजल्यापासून जे चालू होतं जेवणाचं ते दुपारी तीन वाजेपर्यंत चालू असतं. मग म्हणजे दिवसभर जेवणाचं चालू असतं. मुलांना भूक लागल, तीन मुलं आहेत, भूक लागल तेव्हा ते खायला पळत असतात. आणि एकदम टोपलंभर अशा चपात्या लाटून ठेवायच्या की दिवसभर खा किती पण, आणि लोणचंसुद्धा आहे. तर असं बघा ताईनं चालू आहे. तर आता हा निघालेला आहे स्कूलमध्ये, ह्याचा हा आजचा स्कूलचा आहे दुसरा दिवस. तर चला त्यानंतर मी देवपूजा करायला घेतलेली आहे. जसं म्हटलं आज आहे अमावस्या, त्यामुळे देवपूजा करायला घेतलेली आहे. असं अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळवार, शुक्रवार, गुरुवार असं या दिवशी वेळ भेटेल तसं मग मी देवपूजा करत असते. तर ताईंना असं आपलं हे रुटीन जे आहे, आपलं कामं जे आहेत असं चालू राहणार आहेत. जर तुम्ही म्हणजे प्रत्येक ताईजणाचा हाचा व्हिडिओ जी काही खुशखबर आहे ते ऐकण्यासाठी आले असतील तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. किती पेमेंट झालं किती नाही, पेमेंटबद्दल मी बोलणारच आहे. पण त्याआधी मी आता मनातलं म्हणजे जे काही मला म बोलायचं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे ना ते सांगते ताईंनो. प्रत्येक गोष्ट ना आपण पैसे मिळव मिळतो म्हणून काम करत असतो, हे महत्त्वाचं. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात ज्यावेळेस आपण उतरतो पण त्या क्षेत्राची ना आपल्याला आवड असली पाहिजे, महत्त्वाची गोष्ट. जर आवड असेल ना तर आपण ते काम आनंदाने उत्साहाने करतो. तुम्ही प्रत्येक वेळेस मला म्हणता ना की ताई तुझ्या चेहऱ्यावर किती हसू आहे किंवा किती फ्रेश असतेस तू, किती आनंदाने हा म्हणजे हसत मुखाने तू काम करत असते. तर माझं तेच एक म्हणजे हे आहे की एक गोष्ट आहे, मेन गोष्ट म्हणजे तेच की मला ते काम आवडतं म्हणून मी ती करत असते. त्यामुळे जे ज्या कामाची आवड असते ना तर त्याच कामात म्हणजे त्या क्षेत्रात तुम्ही उतरा. उगाच ह्याच्या ह्याच्यामध्ये हे इतकं पैसा भेटतो किंवा तिथं तिथं हे असं याच्यासाठी कुठेही म्हणजे त्याच्या मागं लागू नका. कारण की आपला महा आनंद महत्त्वाचा असतो. आनंद जिथे आहे तिथे सगळं काही आहे. मी ह्या यूट्यूबमध्ये दोन अडीच वर्ष झालं काम करते. ह्याच्यामध्ये येऊन ना मी काय जास्त कमवलं असेल तर तुमच्यासारख्या गोड मैत्रिणी, ताई ज्या माझ्यापेक्षा मोठ्या असतील, माझ्यापेक्षा लहान असतील तर त्या मैत्रिणी आहेत, माझ्यापेक्षा मोठ्या असतील तर त्या ताई आहेत. तर तुमच्यासारख्या मस्त गोड गोड कमेंट करणाऱ्या ताई मी आज म्हणजे ह्या दोन अडीच वर्षामध्ये कमवलेल्या आहेत. तर हेच माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे ताईनो. तुम्ही माझ्या एक फॅमिलीचा भाग झालेला आहात. तर ताईनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की कोणत्याही क्षेत्रात ज्यावेळेस तुम्ही पैसे कमवण्यासाठी उतरताना तिथं मेहनत खूप आहे ताईनो. मेहनत ही आपल्याला करावीच लागते. आणि म्हणून तुम्हाला मी पहिल्यांदाच एक गोष्ट डि डिक्लेअर केली आहे की क्लिअर केलेली आहे की आवडतं जे आपल्याला आवड आहे त्याच क्षेत्रात त्या क्षेत्रात उतरा. उगाच तुम्ही आता जर समजा एखादा जॉब करत असाल किंवा एखादं दुसरं काही काम करत असाल आणि माझा व्हिडिओ पाहताय किंवा आणखी बाकीच्या यूट्यूबरचे व्हिडिओ पाहत असाल आणि हां बाबा इथं जाऊया आपण, आहे ते चालू बंद करायचं आणि ह्या ह्या ह्यांच्यासारखंच आपण व्हिडिओ वगैरे बनवूयात, यूट्यूबमध्ये यावं, तर ताईनो तसं अजिबात करू नका. म्हणजे कसं ज्या क्षेत्राची तुम्हाला आवड आहे ना तेच करा. उगाच कोणाच्याही म्हणजे कोणा तसं करतंय कोणी त्याचं बघून कोणाचंही बघून म्हणजे काही क करू नका. जास्त काही इथं म्हणजे पैसा नाही, आपलं फक्त आवड आहे म्हणून इथे करायचं काम आहे, बाकी काही नाही आहे ताईनो.
आपल्याला ना खूप म्हणजे त्याच्यात मेहनत करावी लागते, खूप त्याला पुढं जावं आणखीन म्हणजे खूप सारी यूट्यूब फॅमिली पाहिजे तेव्हाच मग पैसा आहे. पण आता एवढंच दोन अडीच तो म्हणजे वर्ष झालं, जर हेच मी कुठेतरी दुसरीकडे वेळ दिला असता किंवा जॉब केला असता तर मी ह्याच्यापेक्षा आणखीन जास्त पैसे कमवले असते. पण मला घर सोडून बाहेर कुठेही जायचं नव्हतं किंवा माझी मुलं होती त्यामुळे मी बाहेर कुठेही जाऊ शकत नव्हते. त्यामुळे मग मी ह्या यूट्यूब क्षेत्रात किंवा व्लॉग बनवायचे आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे हे म्हणजे डिसिजन घेतला आणि म्हटलं असो कधी का म्हणजे पेमेंट येईना, किती का वेळ लागेना, पण हेच करायचं हे असं मनाशी मी निश्चय ठरवलेला होता आणि जिद्दीने मी करत गेले आणि ते मला सक्सेस मिळालं. असं नाही की ते प्रत्येकाला सक्सेस मिळेल असं नाही ताईंनो, जे लकी म्हणतात ना तर त्या लकींनाच हे सक्सेस मिळू शकतं. तर असं ताईंनो तुम्हाला आता खूप सारं माझे माझं जे मला जे काय बोलायचं होतं ते मी बोललेलं आहे, मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तर आता मी यूट्यूबचं पेमेंट सांगते ताईंनो. पहिलं मला यूट्यूबचं पेमेंट किती आलेलं आहे तर मी म्हणजे रुपीजमध्ये सांगू शकत नाही ताईंनो तुम्हाला, ते यूट्यूबचे नियम असतात. तर एक मी म्हणजे मोबाईलची किंमत सांगते, त्या मोबाईलच्या किमती एवढं माझं पेमेंट झालेलं आहे. तर त्या मोबाईलचं नाव आहे Samsung Galaxy M fourteen four G. तर हा मोबाईल आहे ताईनो, हा मोबाईलचं नाव तुम्ही सर्च करून बघू शकता गुगलला, तर समजलं असेल. तर चला इथे ना तुम्हाला मी कारल्याची रेसिपी म्हणजे कारल्याची भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर कारली ना मी हळद आणि मिठामध्ये उकडून घेतलेली होती आणि त्यानंतर बघा जो कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची याचं वाटण बनवून घेतलं चांगलं असं लोखंडी कढईमध्ये भाजून. आणि त्यामध्ये मी पांढरे तीळ, भाजकी डाळ आणि खसखस देखील ॲड केलेली होती, ती सुद्धा टाकलेली आहे त्या वाटणामध्ये. आणि त्यानंतर इकडे दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपले काही खडे मसाले टाकलेले आहेत आणि ते परतवून घेतले की त्यानंतर हे तयार केलेले जे काही वाटण आहे मीठ टाकून थोडंसं पाणी देखील टाकलेलं होतं. मिक्सरचं छोटं भांडं आहे ते माझं खराब झालेलं आहे, तर ते मीडियम भांड्यामध्येच हे वाटण बारीक केलं. ते बारीक असं वाटलं जात नव्हतं म्हणून थोडंसं पाणी टाकलं होतं. तर चांगली पाणी टाकून बारीक अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आणि ते टाकलेले आहे. त्यामध्ये टाकलेले आहे हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो आपण चांगलं असं भाजून घेतलं होतं, त्यामुळे इथे सुद्धा मी काही जास्त भाजून घेतलेलं नाही आहे. पण त्यानंतर बाकीचे जे काही पावडर मसाले आहेत ते टाकल्यानंतर पावडर मसाले चांगले परतले पाहिजेत. तर त्यानंतर मग मी ते मसाला जो आहे तो तेल सुटेपर्यंत परतून घेतला. घरचा काळा मसाला हे टाकलेला आहे आणि टाकलेला आहे हे कारली. तर जी काही शिजवून घेतलेली कारली होती पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि ती टाकलेली आहे. त्या मसाल्यामध्ये चांगली मिक्स केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा थोडंसं पाणी टाकून ही कारली जी आहेत ना एक वाफ आणून द्यायची आहे, म्हणजे त्या कारल्यामध्ये ना तो मसाला चांगला मुरतो. आणि आपण हळद आणि मीठ टाकून कारली उकडवून घेतलेली ना, तर त्यामुळे ना त्याचा जो काही कडूपणा आहे ना तो थोडासा कमी झालेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी मी शिजवून घेतलेली होती ही कारली, तर त्याचा कडवटपणा जो कडूपणा आहे तो कमी झालेला होता. आणि त्यानंतर ही कारली अशा पद्धतीने त्याची भाजी बनवलेली होती. हवं तेवढं पाणी ओतलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि वरून एक पाच रुपयाचं गरम मसाल्याचं मी पॅकेट आणलेलं होतं जस्ट आत्ता भाजी करायला घेतल्यावर, तर ते मसाला जो आहे तो गरम मसाला मी वरून टाकलेला आहे.
यामध्ये ना आमचूर पावडर किंवा लिंबू, लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणीसुद्धा यामध्ये कारल्याच्या भाजीमध्ये टाकू शकता. तर त्यानंतर आम्ही इथे जेवण वगैरे करायला बसलेलो होतो. तुम्ही भाजी बघितली, शिजल्यानंतर खूप छान मस्त दिसत होती आणि खायलासुद्धा चवीला एक नंबर झालेली. तर इथे ना पावसामुळे ना मी डबल पाईपपासून ठेवलेले आहे, बाहेर एक ठेवलेले आहे म्हणजे उंबरट्याच्या खाली आणि उंबरट्याचा वरतीसुद्धा दरवाजामध्ये सुद्धा एक पाईपपासून टाकलेले आहे. चिखल खूप झालेला आहे, मुलांच्या पाय माती वगैरे, म्हणजे डबल पाईपपुसणी असली की घरामध्ये केर कचरा कमी येतो, तर त्यामुळे. तर सकाळी लवकर आज कपडे धुतलेले, नाश्ता वगैरे झाला, दादा स्कूलमध्ये गेला की कपडेसुद्धा धुतलेले. सकाळचं मस्त कडक ऊन पडते, तर त्या कडक उन्हामध्ये कपडे चांगले सुकवून घेतले. दुपारी तीन नंतर आभाळ येते आणि पावसाला सुद्धा सुरुवात होती. तर असो आता चालायचं, आता हे सकाळचं स्वयंपाक, कपडे ह्याचा राडा असा दिवसभर चालू राहणार आहे. तर चला ताईनो, आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईनो, तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडला किंवा व्हिडिओमधलं थोडं जरी आवडलं असेल तर जाता जाता लाईकचं बटन तेवढं दाबा ताईनो. तुमची एक लाईक जी आहे ते पुढे दहा जणांना यूट्यूब रिकमेंडेड करता हा व्हिडिओ, तर त्यामुळे सो प्लीज एक लाईक करा. तर बाय सर्वांना.